पुनमी, लय नखऱ्यात वागू नको. दूध ठेवलंय किटली भरून, ती घेऊन जा. मसर घेऊन जाईल, शेरड घेऊन जाईल. हिला हानतीन, हिला बघतीन. ये की मला हानन बघ म्हणावं आता. इन रिंगणातच ये, तुझीच वाट बघते ग मी, कुणाची वाट बघत नाही. हा, दीर गेला, नवरा गेला माझ्यापासून, आता तू राहिली या. आता तुला काठीच्या कुच्यात पडली ना, मग तू जाशील गपचूप.
काय तुझं काय चाललंय वाटा वाटा करायचं?
वटा वटा म्हणजे?
हा?
नाही, भाऊजा यायची आज वा. शेरड न्यायला.
अगं येऊ दे की मग ही नो पाठी आणली आहेत दोन.
का टकुरीत घाला, घाला टकुरीत माझ्या, घाला, घाला टकुरीत घाला.
अगं येड्यावानी करू नको.
येडं करू नको म्हणजे?
प्रत्येक जण काम करते ती.
नाही, घाला टकुरीत माझ्या, घाला, घाला टकुरीत.
अगं ये पिलायला का तुला?
नाही मग कशाला पाटी कशाला घेऊन आला इथं?
हे मरून टाकायचं मला पाठीनं आणून.
अहो मुरुम टाक हो इकडं, मसर सोडून जावा की मुरुम टकरून टाकाय चालला बरं इकडं.
मसूळ येते का?
नाही काय आता शिजवायचे ते का?
अजून ती रेडाक पेत या.
मग का बांधायचं 12 वाजता आणि 2 वाजता मसर सोडायची.
बर बर ठेवतो पाठी.
पाट्या ठेवतो. हो का, तुमची भाऊजा यायची आज, तिकडे थोबाड घेऊन जाऊ नका. माझ्यासारखं बोला. हा राहू दे मसर म्हणा, तुला का काय शेरडन मसर तिथं दूध देतोय का आम्ही इथनं, खा गपचूप.
काय म्हणली तू?
तिला सांगा, तिला काय मी मसर देत नाही, आणि तुम्ही माझ्यासारखं बोला, नाहीतर बघा मग तुमच्यात काय भाकरी कालून घालणार नाही मी तुम्हाला.
हम्म. काय? हा बघ, मला त्याच्यासारखी बोलायचं नाही आणि तुझ्यासारखी बोलायचं नाही.
हा मग कुणासारखं बोलता?
हा तर त्याला निम्मी वाटणी सरळ देऊन टाकायची.
कुणासारखं बोलता तुम्ही? का बरं द्यायची? का बरं द्यायची?
मग अगं एका आईच्या पोटी आम्ही दोघं झाला म्हणलो, बरोबर आहे का?
हा हा
मग दोघाला बी निम्मी निम्मी वाटणी करून द्यायची. कोणाचं आपल्याला आकरीत नको. त्याच्या त्याच्या कष्टाचं त्याला आणि त्याच्या त्याच्या कष्टाचं का
असं आहे ना, बरं असं आहे ना, मग जनावर राखताना बी निमी निमी राखायची.
तसं असतं काय?
आ एकानच काम करायचं आणि दुसऱ्यानं काय बसून खायचं, असं आहे का कुठं?
हा बघ,
नाही असं लिहिलंय का कुठं?
हा बघ, ज्या माणसानं देवाचं, गावाचं आणि भावाचं खाल्लंय त्याचं कधी चांगलं होत नाही.
असलं लेक्चर काय मला देऊ नका.
हां, त्यामुळं मला कुणाचा एक रुपया नको.
होय होय रुपया
त्याची तिला निमी मसरं द्यायची, निमी शेरडं द्यायची आणि नेऊ द्यायची त्याला. त्याला मग दूध लागते खायला, ही जाऊ ती नेऊ दे.
किटली भरून दूध दिलाय मी इथं, हा ते घेऊन जावा म्हणो.
ठेवून काय करायचंय? ठेवून काय करायचं दूध? त्यांना तर ते दररोज हेलपाट सुखायला येतं का?
असं का नाही का काय माणूस फिरतेच की, फिरतेच की कोण बी. हा
पण तू काय सांगू नको, मी वाटणी देणार त्याला.
मी देत नाही म्हणजे देतच नाही. मी देतच नाही तर तुम्ही का देताय? मी जनावर देत नाही. तिला येऊ द्या, बघू द्या तिला आता माझा नकरा बघायचा असेल, तिला काय वाटतं ही ग बसते या.
अगे मला सगळी सारखी, मग मला सगळी माणसं धरून जावं लागतं बाई.
तुम्ही सारखं कसं आहे, तुम्हाला भाऊन भाऊज तेवढी धरायची हो.
हा तसं कसं?
तुम्हाला दुसरं काय बायको नको आहे ना, तुम्हाला बायको नको आहे.
हा तुझ्या बाण केलं तसं
माझ्या बाचं नाव घेऊ नका, तुम्हीच राहिला घालील टाकून टाकुरीत.
एवढं सोपं आहे का?
हा उगा माझा काय राग बघू नका तुम्ही.
मी शांत आहे तर वर शांत आहे.
मी पण शांत आहे तर शांत.
हं. या मग तुम्ही रिंगणात या. भाऊजाईचं भावाचं ऐकून काय लय हे जाऊ जाऊ नका. आता काय करताय डब्यानं?
पाणी प्यायचं तांबे एक आहे का चांगला? काय करू नको, ते आज येणार आहे. हा, तिला तिला शेरडून येऊ दे.
शेरड नेऊ दे माझे. मी शेरडाकडे गेली मसरा नेल, मसराकडे गेली तर शेरड नेल. म्हणून काय करणार आहे सांगा, मसरन शेरड एकात घालून खांडवा मोठा लाट करून एकटी हिंडवील बाजरीन.
अगं, अगं, अगं.
हा.
तरी म्हटलं 2 महिने झालं माझी बायको शेरड मसर कशी राखून ताजी झाली का?
हा. कुचका बोलला का? मीच राखत होते की हा? 4 दिवस राखली नाही तिथे, राखत नाही राखत नाही करत होता की आता राखते की मी.
लय नकरा करू नको ना, तुला भाकरी घालणार नाही.
आ, तुम्ही करून घालताय काय? डब्यानं पाणी पिताय या.
अगं पण मी आणते ना दाना दोन.
काय दान दुन आणताय? पिठ संपली बाजरीची गव्हाची. सांगा भावाला फोन लावून दळून आण म्हणाव.
हा, हे बोलणी माई असा द्यायला म्हटलं का जीवाव येतोय आणि खायला कसं आयत इथे का?
मग काय बिना खाता काय मरू काय मग?
मग मग तुला निमी नेऊ दे.
नाही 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 देत नाही मी.
तुला आता मीठ नाही, पीठ नाही, काय नाही बघ.
हा, देत नाही मी. भावाला सांगा गव्हाचं बाजरीचं दळून आण म्हणाव पहिली पहिली.
तू मला उगाच टेन्शन देऊ नको आणि अजिबात बोलायचं नाही माझ्या भावाला. आला लक्षात? मी वाटणे करणार आहे.
हे तुम्ही वाटण्या करणार आहे, तुम्ही वाटण्या करणार आहे.
हा, मी देणार आहे. तुझा काही संबंध नाही.
बघते मी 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 बघते, मी बघते काय कराय.
तुझा काय संबंध नाही.
हा, माझा संबंध नाही, तसलं बोलायचं नाही नखऱ्यात.
तुझा काय संबंध नाही. ही सगळी रेकॉर्ड माझ्या नाव आहे, तुझ्या नाव काय नाही.
रेकॉर्ड असून काय करायचंय? रेकॉर्ड असून काय करायचंय?
तुला कोणी विचारत नाही, तुला कोणी विचारत
मला कोण नाही गायच ना, पण माझे मीच म्हणते, मी कुणालाच वाटणी देत नाही.
नाही. माणसं उद्या दूध काढतील ती रेडा कोण तुझा बाप बांधायचा.
हा. हा, माझा बाप तुम्ही माझ्या की माझा बाप एवढा टेंभुर्णीत नाही असतो.
टेम्पोर ते बोलव चाकरीला इथं.
हा, चाकरीला का रिकामा काय? हा, जावा एवढा शाना या तिचा सासरा येऊन बसेल तुमच्या दारात. लिकीलाच खवाळताय भांडताय आणि अजून सासरा आल्यावर काय ही करायचंय काय? मग सासऱ्याला दररोज मार खायचा.
अगं सासऱ्याने शिकवलंच नाही वळण तर.
नाही नाही, तुम्हाला नाही वळा नाही वा.
मी आता जाणार आहे टेंभुर्णीला.
हा, टेंभुर्णीला 7 वर्ष तुम्ही टेंभुर्णीला जाताय. किती?
हे की
7 वर्ष झाले टेंभुर्णीला जाताय.
आता जातो सासऱ्याला दाखवतो कसा येईन काय.
पोरगी पहिलीला गेली तरी अजून ह्या माणसानं काय सासरवाडीचा उंबरटाच बघितला नाही. आणि नखऱ्यात बोलते दया. ह्यांची काम असली आई बापाला मला बोलवायचं असलं इथं तर मग जाते ते घर बांधायचं, चला मामी.
नक्की तू बोलू नको. आज
आणि असं वेळेस लावत नाही जावायला.
नाही नाही नाही, तू असा काय घराचा खेळ केलाय? आता शेरड मसर सगळी नेणार निमी निमी करून. तू तर निमी राखायची फक्त, आपण खडवा राखायचा.
आपुट खंडवा मी राखणार बादरी. पुनमीला येऊ द्याच, पुनमीला नखऱ्यात ये म्हणाव. हा पुनमी, तू काजू बदाम खाऊन ये, खोबऱ्या खारीक, आणि मी शिळ्या भाकरी कालवण खाऊनच माझी ताकद आणि तुझी ताकद बघाच. तुला आज शर्ट म्हणजे आज नेऊनच देत नाही. तू किती बी प्लॅन करून ये, किती बी काय बी कर, बघ तुला आज कसं भेटतंय. मग लय नखरे शिरती ना. हं? नवऱ्याला हे ही करती या, कान भरती या, जावा व शेरड भरून घेऊन या. मग नवरा शेरडाच्या निमताने येतोय आणि शेड ठोकून जातोय. ही नवऱ्याचं पहिल्यापासनं निमते ती. येऊ द्या नवऱ्याला बी येऊ दे, तुझ्या बी नवऱ्याला मी बघते. हा मी की तर ठिबकची नळी काढून ठेवली, तुला काय खोटं वाटतंय काय? ओ एवढी मोठी ठिबकची नळी काढून ठेवली आहे मी.
अगे आता उशीर नाही तुझं बाहेर गेलं.
वारं गेलं, वारं गेलं, वारं जात कसं?
आज तुला बडवून जनावर नेणार आहे.
हा बडवू द्या, मला तिनं बडवलं की मी बी बडवणार आहे.
आज
हो का ही ठिबकची नळी माझी, हं.
अगं असं मागायला
लांबडी लचक असा सपका फिरवून फिरवून लावणार.
मी
ए परत म्हणली नाही पाहिजे मला जनावर पाहिजे ते अर्धी म्हणून.
बाय बाय, तुला कुठली मसर दुधाची ठेवायची ती?
हा
आता मसर दुधाची किती? चार आहे ती. दोन मसर त्याला देऊ दुधाची, दोन आपल्याला. रेडकं किती आहे ती? चार आहे ती, तीन आहे ती. त्यातली दोन त्याला देऊन आपल्याला एक घेऊ, मोठं बघून पाहिजे, एक जादा देऊ त्याला.
तुम्ही नखऱ्यात वागायच नाही, तुम्ही नखऱ्यात वागायच नाही.
मग निम निम करायचं. मग
निम निम करायचं नाही. का बरं निम करायचं?
आपल्याला दोन मसर दुधाची काय झाली?
नको नको नको.
आपण खाऊ दे की.
हो, हो. नाही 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 नाही. हो का ती बारकी रेडी आहे, हो का, हो का, हो का ती बारकी रेडी उभा राहिलेली, हो का ती द्या, तेवढीच द्या एक बारकी रेडी.
बारकी रेडी देऊन तिने काय बोंबला ठो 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 शिमक्या चुकली
हा मी दरवर्षांना कितली पर्यंत देते, पण मी मसर काय देत नाही. तुम्ही नखऱ्यात करू नका.
अबा नाहीतर मी जिथनं निघून जाईल.
जावा निघून.
जा की मसर शेड हा तो माया नादाला लागू नको.
हा जावा निघून, ए जावा निघून. मला काय जाणार ना बघा मग.
माझा भाव सोन्यासारखा आहे.
हा घ्या सोनं घालून गळ्यातून फिरा आता.
तुझ्या नादात माझा भाव माझ्या पण बोलणार नाही. पण
हा वय नाही बोलू द्या मला, कोण नाही बोललं तरी मला चालतं या. तुम्ही नाही बोलले तर काय मला अंदाज नाही बी. चार भाकरी ज्यादा खाईल. हा पण पुनमे तू नखराच करून या, नखराक नखरा जिरवतेच तुझा मी. ह्या ठिबकच्या नळीनच बघ की आज तुला ठिबकच्या नळ नाही सोटलं.
तुला एका गुच्छीत खाली बसवणार आहे.
हा काय गुच्छित काजू बाजू घालून आज तिला पैलवान केला असेल तुम्ही, हाय का नाही?
तू आता लिटर भर दूध पिते की दररोज.
वाय वाय दूध तर का कालवण आहे, कालवण आहे. आणि दुधाचं कुठं दिसलं तुम्हाला तर बघा. हो का दूध मी ठेवलं, अजून पीठ मारायचंय, शर्ट मिळवायचे ती मला.